नमस्कार मित्रांनो, सुरुवात करते आज एका नव्या स्टोरीला. तर साधारण ही घटना 2 वर्षापूर्वीची आहे, जेव्हा माझं मी इंजिनिअरिंग पूर्ण करून चांगला जॉब शोधत होतो. त्यामुळे जास्त वेळ घरात असायचो. डिसेंबर महिना होता. तेव्हा माझी मोठी बहीण लग्न झालेली, जी माझ्यापेक्षा 4 वर्षांनी मोठी आहे. एका वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं. तिच्यासोबत ही माझी घटना घडली होती. माझ्यापेक्षा 2 मोठ्या बहिणी आहेत, ज्यांची लग्न झालेली आहेत. सगळ्यात मोठी मधू, तिला 2 मुलं आहेत. दुसरी कावेरी, नाव बदललेलं आहे, जिचं एका वर्षापूर्वी लग्न झालं आहे. मी तिला दिदी म्हणायचो आणि तिचं आणि माझं लहानपणापासून खूप छान जमतं. मी एकटा भाऊ असल्यामुळे दोघीही माझ्यावर खूप प्रेम करतात. कावेरी दिसायला खूप सुंदर आहे. 5 फूट 5 इंच, तब्येत 32 28 34. यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की मग किती मस्त असेल ते. सिंहकटी होती कंबर तिची आणि कलिंगडं तर घायाळ करणारी होती. पण मी आजपर्यंत असा वेगळ्या नजरेने तिच्याकडे कधी पाहिलं नव्हतं. आम्ही दोघं खूप मस्ती करायचो, धमाल करायचो, एकमेकांच्या अंगाशी झोबाझोबी करायचो. आम्ही वैयक्तिक गोष्टी म्हणजे गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडबद्दलही एकमेकांना सांगायचो. आम्ही आमच्या खोलीमध्ये कायम एकाच बेडवर झोपायचो. दिवाळी झाल्यानंतर आईला कावेरी दिदीचा फोन आला की ती उद्या येणार आहे 8 दिवसांसाठी. हे ऐकून आम्ही सर्वजण खूप खुश झालो होतो. खूप दिवसांनी दिदी घरी येणार होती. आईने तर तिच्या आवडीचं जे काही असतं ते बनवायला पण सुरुवात केली होती. मग दुसऱ्या दिवशी मी दिदीला आणायला कार घेऊन स्टेशनवर पोचलो. दिदी नुकतीच गाडीतून बॅग घेऊन उतरली होती. मी तिच्याजवळ जाताच दिदीने मला आय्या सौमित्र असे म्हणत घट्ट मिठी मारली आणि मीही तिला आनंदाने मिठी मारली. मग मी तिची बॅग घेऊन कारमध्ये ठेवली. दिदी माझ्या शेजारच्या पुढच्या सीटवर बसली होती. मग आम्ही एकमेकांशी गप्पा मारत घरी पोचलो. दुपारचे 11 वाजले होते. आई खूप खुश होती. ती घरात येताच दिदीने आईला मिठी मारली. दोघींच्याही डोळ्यात पाणी वाहत होतं. बाबा ऑफिसला गेले होते. मग दिदी फ्रेश होऊन आल्यावर आम्ही सर्वजण जेवायला बसलो. आईने तिच्या आवडीचं सर्व काही बनवलेलं होतं. आम्ही गप्पा मारत जेवणार होतो. तावही मारला तसा जेवणावरती. मग मी माझ्या रूममध्ये जाऊन आराम करत पडलो. दिदी व आई किचनमध्ये आवराआवर करत होत्या. थोड्या वेळाने दिदी माझ्या रूममध्ये आली आणि म्हणाली, अरे मला वाटलं झोपलास की काय. बरं माझी बॅग कुठं ठेवली आहेस, मला गाऊन पाहिजे. मग मी तिला बॅग दाखवली व तिने त्यातून गाऊन काढला आणि तिथेच कपडे काढायला लागली. तिने सलवार कुर्ता काढून टाकला होता. मी तिच्याकडे टक लावून तिचं शरीर पाहत होतो, दर्शन घेत होतो. तिची पाठ माझ्याकडे होती. तिने काळ्या रंगाची पॅन्टी आणि त्याला मॅचिंग ब्रा अशी घातली होती. तिची गोरी पान गोल गरगरीत कलिंगडं, त्यांचे गोळे आणि गोरापान मांड्या, त्यांच्या फटीतून दिसणारी रुतलेली घट्ट चड्डी, हे पाहून माझा बाबूराव आता सलामी देऊ लागला होता.
ती गाऊन घालायला खाली वाकली तसे तिच्या घट्ट ब्रामधून अर्धे बाहेर आलेले तिचे बॉल मला दिसू लागले आणि त्यामधली खोलगट दरीही दिसली. त्यामुळे माझा बाबूराव अजूनही छडी मारत होता वरती. दीदीची व माझी नजरानजर झाली होती. मी डोळे बंद करून घेतले. दीदीने पटकन गाऊन घातला आणि ती माझ्या जवळ येऊन झोपली. दीदीने माझा गालगुच्चा घेतला आणि म्हणाली, काय रे, एवढं काय निरखून पाहत होतास मला, चावट कुठला. मी, बघितलंय तुला आता, डोळे उघड. ती मला बोलू लागली. मी डोळे उघडून म्हणालो, सॉरी, असं काही नाही. दीदीने माझ्या अंडरपॅन्टचा झालेला तंबू पाहिला होता. दीदी, हो का? मग असे माझ्याकडे टक लावून काय बघत होतास? मुलगी पाहिली नाहीस का कधी? दीदी अजून माझ्याजवळ सरकली आणि माझ्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, बरं तुझी गर्लफ्रेंड कशी आहे? बोलते ना ती? तिचा पाय हलू लागला होता. तशी तिची मांडी माझ्या ताटलेल्या बाबूरावावर दाबली गेली. मी स्वतःला सावरलं आणि म्हणालो, अगं दीदी, तिचं 6 महिन्यापूर्वीच लग्न झालंय. दीदी, तरीच म्हटलं तू असं माझ्याकडे का बघतोयस ते. शरीराकडे रोखून पाहत होतास ना? पण हे खूपच वाईट झालं रे सौमित्र. आता दुसरी कोणी नाही का? पण मला आतापर्यंत तुझ्या इच्छा पूर्ण कराव्याशा वाटतायत. किती दिवस एकटा राहणार? मी, मग आता काय करणार दीदी? आली या भोगासी, बघूया दुसरी कोणी मिळतीये का? तोपर्यंत अशीच नोकझोक करावी लागणार बहुतेक. दीदी, असा निराश नको होऊस रे सौमित्र. तू एवढा देखणा आणि रुबाबदार आहेस. मुलींची तर लाईन लागेल तू मनात आणलं तर. बरं मी झोपते आता, मला खूप कंटाळा आलाय प्रवास करून. ती माझ्याकडे पाठ करून झोपली. मग मीही डोळे झाकून झोपण्याचा प्रयत्न करू लागलो. पण दीदीचे ते शरीर मला झोपू देत नव्हते. संध्याकाळचे 6 वाजले होते. दीदीने मला उठवलं आणि म्हणाली, चल खाली, आई बोलवते चहा घ्यायला. मग मी फ्रेश होऊन खाली चहा द्यायला गेलो. थोड्या वेळात बाबा पण आले होते. मग आम्ही सर्वजण खूप गप्पा मारल्या. 9 कधी वाजले हे पण कळालं नाही. मग सर्वांनी एकत्र गप्पा मारल्या आणि जेवण केले. हॉलमध्ये TV बघत बसलो होतो. नंतर आई आणि दीदी पण काम आटपून बाहेर आल्या आणि आमच्यासोबत बसल्या. 10 वाजून गेले होते. बाबांना सकाळी ऑफिसला जायचे होते, त्यामुळे ते त्यांच्या बेडरूममध्ये झोपायला गेले होते. आई व दीदी बोलत बसल्या होत्या. मग मी पण उठून वरती माझ्या बेडरूममध्ये घेऊन कपडे घालू लागलो. अंडरपॅन्ट आणि बनियनवरच होतो, पण थंडी जास्त होती, त्यामुळे अंगावरती ब्लँकेट घेतली होती आणि दाराकडे तोंड करून झोपलो होतो. 11 वाजता दीदी आली. तिने दार आतून बंद केलं. मी डोळे बंद करून झोपल्याचे नाटक केले. किलकिल्या डोळ्यांनी बघत होतो. दीदीने लाईट बंद करून झिरो बल्ब लावला. मग तिने गाऊन वरपर्यंत उचलून ब्रा काढली. नंतर चड्डीही काढली आणि खाली वाकून बघू लागली. तो नजारा माझ्यासाठी वेगळाच होता आणि माझा बाबूराव पुन्हा बडबड करू लागला होता.
दीदी गाऊनवरूनच पुच्ची खाजवू लागली आणि आवाज दिला, अरे सौमित्र, झोपलास काय? मी काहीच न बोलता पडून राहिलो. मग ती बेडवर येऊन माझ्या ब्लँकेटमध्ये शिरली आणि अंग ओढून माझ्याकडे पाठ करून मला चिटकून झोपली. आधीच माझा बाबूराव पॅन्टमध्ये ताठ झाला होता, त्यात दीदीच्या या स्पर्शाने तो पूर्ण ताठ झाला. असं वाटत होतं की आता बाहेर येतोय की काय. मग शांत पडून मी बाहेर शांत होण्याची मी वाट पाहू लागलो. थोड्याच वेळात माझ्या बाबूराववर तिचा कलिंगडाचा दबाव वाढत चालला होता हळूहळू. मी शांत पडून मजा घेत होतो. तासाभरानंतर दीदी उठून बाथरूमला गेली. तेवढ्यात माझी अंडरपॅन्ट गुडघ्यापर्यंत सरकवून टाकली आणि बाबूरावला मी मोकळं केलं. दीदी परत आली व पाठीमागून तिचा गाऊन कमरेपर्यंत वर घेऊन माझ्याकडे पाठ करून झोपली. मी गुडघ्यात पाय दुमडून माझा बाबूराव मध्ये मांडीत धरून ठेवला होता. थोड्या वेळाने दीदी तिची गांड उचलून मागे सरकवत होती. गुडघ्यात पाय दुमडून मला चक्क ती चिटकली होती. तशी तिची गांड माझ्या बाबूरावला चिटकली होती. तिच्या मांड्या माझ्या मांड्यांना चिटकल्या होत्या. आता खूप हालचाल होत नव्हती. मला खूप छान वाटत होतं. माझं तर धाडसच होत नव्हतं दीदीबरोबर असं काही करण्याचं. समोर ताट भरलेलं असताना देखील मी जेवण करू शकत नव्हतो. दीदी हळुवारपणे तिची गांड माझ्या मांड्यांमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करत होती. जवळजवळ 20 मिनिटं हा तिचा कार्यक्रम चालू होता. दीदी एकदम गरम झाली होती. तिच्या मैनेतून गरम पाणी येऊ लागलं होतं. तसा माझा बाबूराव आणि आमच्या दोघांच्याही मांड्या ओल्या व्हायला लागल्या होत्या. आता मलाही राहवत नव्हतं. मग मी माझ्या अलगद उचलल्या तसा माझा बाबूराव तिच्या कलिंगडाच्या फटीमध्ये जाऊन घट्ट बसला. त्याचवेळी मी दीदीच्या गांडीवर जोरात धक्का मारला आणि तिला मागून चिटकलो व एक हात तिच्या बॉलवर नेऊन शांत पडून राहिलो. मग ती पण शांत झाली होती. परत 10 मिनिटांनी दीदीने तिचा एक हात माझ्या हातावर ठेवला आणि ती जोरजोरात बॉलवर दाबू लागली व त्याच वेळेस तिच्या घट्ट पडलेल्या घट्ट मिटलेल्या मांड्या मोकळ्या केल्या तसा माझा बाबूराव सटकन आत मांड्यांमध्ये घुसला होता. आता तिच्या फटीमध्ये माझ्या बाबूरावला स्पर्श होत होता. दीदी आता स्पर्शाने बेधुंद होऊन कंबर पुढे मागं करत होती आणि मैनेवरती एकसारखा बाबूराव रगडून घेत होती. आम्ही दोघंही व्याकुळ झालो होतो. मी काहीच प्रतिसाद देत नव्हतो. जे काही करायचे ती तीच करत होती. आता न राहवून तिने बाबूराव पुच्चीवर रगडण्याचा वेग वाढवला होता आणि माझाही बाबूराव केवळवाणा प्रयत्न करत होता. इतक्यात दीदीच्या मैनेने गरम गरम पाणी सोडण्यास सुरुवात केली आणि त्या गरम गरम पाण्याने मी अजून व्याकुळ झालो होतो.
माझ्याही बाबूरावने पाणी मारायला सुरुवात केली होती. तशी दीदी अजून मागे सरकली आणि मला घट्ट चिकटली. आता आम्ही दोघेही शांत झालो होतो. असेच आम्ही दोघांनी एकमेकांना झोप लागली कधी ते कळलंच नाही. सकाळी 9 वाजता मला जाग आली. बघतो तर दीदी नव्हती. ती केव्हा उठून गेली मला कळालंच नाही. मी ब्लँकेट बाजूला केली तर माझ्या चिकट मांड्या झाल्या होत्या आणि बाबूराव पण चिकट झाला होता. काही ठिकाणी पाणी सुकल्यामुळे पांढरे डाग दिसत होते. मी पटकन अंडरपॅन्ट वर घेऊन उठलो आणि बाथरूममध्ये आंघोळ करण्यास गेलो. थोड्याच वेळात मी तयार झालो. एवढ्यात दीदी मस्त तयार होऊन आली होती. तिने निळ्या रंगाची छानपैकी एक गाऊन घातला होता व त्यात तिचं सौंदर्य खुलून दिसत होतं. मला बघून म्हणाली, अरे वा सौमित्र, तू देखील तयार झालास. मला वाटलं अजूनही झोपला असशील. चल खाली, आई चहा प्यायला बोलवतीय. ती नेहमीप्रमाणे बोलत होती, जसं काही घडलंच नाही. मी पण तिच्याशी तसंच बोलत होतो की रात्री काही घडलंच नाही. मग आम्ही खाली नाश्ता करायला गेलो. आमच्या दोन्ही पण रात्री अशाच गेल्या. मी स्वतः काहीही पुढाकार घेतला नव्हता, पण दीदी माझ्याकडून सगळं करून घ्यायची तिची इच्छा होती हे आता मला कळालेलं होतं. आणि नंतर तिसऱ्या दिवशी आई आणि बाबा 3 दिवसांसाठी गावाला निघून गेले होते. बाबांच्या मित्राचा कसला तरी कार्यक्रम होता घरी. मी पाहिलं दीदी खूप खुश होती. तिच्या चेहऱ्यावरती जाणवत होतं. तर मित्रांनो, क्षमस्व, अपूर्ण राहिलेली कथा दुसऱ्या भागात आपण वाचू किंवा ऐकू. धन्यवाद. अभिप्राय तुमचा नक्की कळवा.